Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं आत्ताच नुकतंच आलेले हे पत्र आहे. या पत्रानं आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांच्यासाठीही पण वार्ता आहे आणि जे नवीन आता शाळा चालू होणार आहेत, म्हणजे नवीन शाळा म्हणजे काय, तर आपलं जे सत्र सुरू होणार आहे या सत्राकरिता जे विद्यार्थी जॉईनिंग करणार आहेत त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आहे. हे पत्र आहे बघा, हे पत्र कुठलं आहे तर हे परिपत्रक पंचायत समिती नंदुरबार, समग्र शिक्षा गट साधन केंद्र नंदुरबार. बघा, अति महत्त्वाचे, अति तात्काळ असंच या ठिकाणी दिलेलं आहे. केंद्रप्रमुख केंद्र सर्व, तर म्हणजे जेवढे काही नंदुरबार जिल्ह्यातील केंद्रप्रमुख आहेत त्यांच्यासाठीचा हा हे आहे. विषय बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीबाबत, जे आपला लाडका भाऊ आहे त्या योजनेच्या बाबतचं हे परिपत्रक आहे. आणि तारीख बघा 18/6/2025, म्हणजे 2 दिवसापूर्वीचं हे परिपत्रक आहे. या माध्यमातून समोर दिलेलं काय संदर्भ आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र शासन कौशल्य विकास विभाग, रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग शासन निर्णय, हा शासन निर्णय आपल्याला माहिती आहे. कलेक्टरचा शासन निर्णय माहीत आहे. जिल्हा कौशल्य जो सहाय्यक आयुक्त असते त्याचा पण आपल्याला माहिती आहे. आणि नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी शिवो यांचा पण आपल्याला संदर्भ माहिती आहे. आणि जे परिपत्रक आहे ज्या कार्यालयाचं आहे, आस्थापनेचं आहे, त्याचं हे परिपत्रक आहे. म्हणजे एवढे संदर्भ, 5 संदर्भ दिले आहेत. पुढे काय आहे ते बघू आपण. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सूचित करण्यात येते की उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 शासन निर्णयानुसार राज्य शासनाच्या आस्थापनेवरील किंवा राज्य शासनाच्या अधिपत्याखाली आस्थापनेवर राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता, पात्रता निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25मध्ये आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 2, जिल्हा परिषद आस्थापना अंतर्गत विविध विभागणी आवश्यकता रिक्त पदाची मागणी वरील महास्वयं www.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या ठिकाणी रिक्त कुठं पद आहे ते माहिती आहे. त्यानुसार आपल्या केंद्रातील 12वी पास, पहा 12वी पास, ITI, पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवीधर आणि पदव्युत्तर PG UG मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी उमेदवारांचे ऑफलाईन अर्ज घेऊन अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू करून घ्यावे. पहा, ऑफलाईनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येते. जागा कुठे रिक्त आहे ते बघा आणि आपल्या केंद्रप्रमुख, आपल्या केंद्रातील जे काही शिक्षक असेल त्यांना तुम्ही ते विचारू शकता आणि तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. बघा खाली काय म्हटलेलं आहे, सदर रुजू आदेश देण्यात आलेल्या उमेदवारांवरील विभागाच्या www dot म्हणजे rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. बा, तुम्ही जर ऑफलाईन कागदपत्र देत असाल तर तुम्हाला ऑनलाईन करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये संपूर्ण शैक्षणिक पात्रता, अधिवास प्रमाणपत्र, बँकेचे नाव, IFSC code, संलग्न बँकेचा अकाउंट नंबर अद्ययावत करायची गरज आहे. त्यानंतर उमेदवाराने संकेतस्थळावरच्या उमेदवाराच्या लॉग इनमध्ये जॉब CMY KPY training search या टॅबवर जिल्हा परिषद नंदुरबार ऑफिस सर्च करायचे आहे. त्यानंतर विविध पदावर अप्लाय करावे. अशा पद्धतीने नोंदणी केलेल्या उमेदवाराने DBTद्वारे विद्यावेतन दिलं जाणार आहे. पहा, ऑफलाईन तुम्ही हे करायचं आहे, नंतर ऑनलाईन तुम्हाला करायचं आहे, नंतर तुम्ही जिल्हा परिषदला सर्च करायचं आहे CMYKPYवरती आहे आणि नंतर तुम्हाला कोणत्या ठिकाणी आस्थापनेत पोस्ट पाहिजे आहे ती पाहायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पासबुक ह्या सर्व गोष्टी अपलोड करायच्या आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी DBTद्वारे तुम्हाला विद्यावेतन मिळेल. नंतर बघा काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी समोर. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांची माहिती एक्सेल शीटमध्ये सकल मराठी म्हणजे हार्ड कॉपी व सॉफ्ट कॉपी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता नंदुरबार या कार्यालयात सादर करायची असल्याने सदर DVBWTT सुरेख म्हणजे यामध्ये आपल्याला ते याच्यात तुम्हाला ते डॉक्युमेंट म्हणजे हे द्यायची आहे, माहिती द्यायची आहे. मध्ये 30/8 म्हणजे ऑगस्टपर्यंत विनाविलंब खालील नमुन्यात सादर करण्याबाबत यापूर्वी संदर्भ 5 अन्वये सूचित करण्यात आले होते, परंतु अद्यापही सदरील माहिती कार्यालयात सादर करण्यात आलेली नाही. करिता खालील नमुन्यात सदरची माहिती 19/6 म्हणजे कालपासून 3 वाजेपासून पर्यंत खास दूताकाराची हार्ड कॉपी तात्काळ सादर करावी. पहा, 19/6पर्यंत तात्काळ सादर करायची होती, म्हणजे ही नंदुरबार म्हणजे जिल्ह्यातले आहे. आणि या एक्सेलमध्ये तुम्हाला एक्सेलमध्ये कोणती पहा, उमेदवाराचे नाव, आधार नोंदणी क्रमांक, शिक्षण, कार्यालयाचे नाव, रुजू आदेश, रुजू दिनांक, मानधन, बँकेचे नाव, IFSC code आणि संलग्न खाते असे या ठिकाणी एवढे माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरून द्यायची आहे. अशा पद्धतीने ही आनंदाची बातमी आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आहे. जे नवीन नोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी पण आहे आणि 8 तारीख ही शेवटची तारीख ठेवलेली आहे यांनी, जे नवीन रुजू करणार आहेत, रुजू करून घेणार आहेत, अप्लाय करणार आहेत आणि ज्यांनी केलेलं आहे असे विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. ज्या गावात कोणी नसेल, आता जर आपले डोळे उघडले असेल तर आपण युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून जर तुम्ही पदवी पदविका असेल तर तुम्हाला 10,000 रुपये, 12वी त्याखाली असेल तर तुम्ही तसं 8,000 रुपये आणि ITI 12वीवाले असेल तर 6,000 रुपये असे तुम्हाला मानधन दिलं जातं. आणि या माध्यमातून आपलं 11 महिने आपल्या पोटापाण्याचा प्रश्न तात्पुरता तरी मिटतो विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला हे करायला काही हरकत नाही. त्यामुळे ही आनंदाची बातमी होती. हे परिपत्रक आपल्याला पाहिजे असेल किंवा ही माहिती जर आपल्याला अपडेट वाटत असेल तर नक्कीच आपण आपल्या Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या पत्राकरिता आपण Snehnils Art Of Teaching जे टेलिग्रामचा आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला मात्र जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी अपडेट माहिती मिळत राहील. धन्यवाद.